मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध गायक आणि संगीतकार स्वरूप भाळवणकर यांचे विठ्ठल नामात होऊनिया दंग हे गीत आषाढी वारीच्या निमित्ताने प्रदर्शित होत आहे. या गीताचे संगीत आणि गायक स्वतः स्वरूप भाळवणकर यांनी केले आहे. वारी निमित्ताने केवळ गाणे प्रदर्शित करत नसून विठ्ठल नामात होऊनिया दंग या गाण्याचा प्रचार आणि प्रसार प्रत्यक्ष वारीमध्ये सहभागी होऊन करणार असल्याची माहिती गायक स्वरूप भाळवणकर यांनी पुण्यातील पत्रकार परिषदेत दिली. याप्रसंगी अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष megharaj rajebhosale, भाजप कोथरूड दक्षिण विभागाचे सचिव आणि उद्योजक गिरीश खत्री आदी मान्यवर उपस्थित होते. विठ्ठल नामात होऊनिया दंग या गीताचे गायन आणि संगीत स्वरूप भाळवणकर यांनी केले असून संजना अरुण यांनी त्यांच्यासोबत सहगायन केले आहे. ज्येष्ठ पार्श्वगायिका आशा भोसले, संगीतकार लक्ष्मीकांत प्यारेलाल यांच्यासोबत काम केलेल्या सचिन धामणकर यांनी या गीतासाठी रिदम अरेंजर म्हणून काम केले आहे. तसेच मिलिंद वानखेडे यांनी या गीतासाठी संगीत संयोजक म्हणून काम केले आहे. याप्रसंगी आपल्या भावना व्यक्त करताना गायक आणि संगीतकार स्वरूप भाळवणकर म्हणाले, मी मूळचा pandharpurचा आहे. घरात कीर्तनाची परंपरा आहे. यामुळे लहानपणापासूनच मला भक्ती संगीताची आवड आहे. खरं म्हणजे सध्या मी बॉलिवूड आणि व्यावसायिक संगीताच्या क्षेत्रात कार्यरत आहे. तरीही माझी स्वतःची आवड ही आध्यात्मिक abhang आणि कीर्तन हेच आहे. मी विठ्ठल नामात होऊनिया दंग हे गाणं नुसतंच केलं नाही, तर pandharpurच्या आषाढी वारीमध्ये सहभागी होऊन या गाण्याचा प्रचार करणार आहे. माझी वैयक्तिक आवड आध्यात्मिक abhang आणि कीर्तन हेच आहे. त्यामुळे वेगळ्याच आपुलकीने हे गाणे मी केले आहे, असेही त्यांनी नमूद केले.
नमस्कार, मी गायक संगीतकार स्वरूप भाळवणकर आणि आज आम्ही विठ्ठल नामात होऊनिया दंग हा अभंगचं लोकार्पण केलेलं आहे, जे सुमित म्युझिक च्या यूट्यूब चॅनलवर रिलीज होणार आहे. आणि मी सर्वांना विनंती करतो की तुम्ही आवर्जून त्या चॅनलवर जा, ते गाणं ऐका आणि संपूर्ण हा जो आषाढी एकादशीपर्यंत जो आध्यात्मिक माहोल असणार आहे त्यात या गाण्याचा आनंद घ्या, आस्वाद घ्या. या गाण्याचे लिरिक्स लिहिलेले आहेत वैशाली संजय जाधव यांनी आणि मला संगीत संयोजन ज्यांनी केले आहेत ते आशा भोसलेजी आणि लक्ष्मीकांत प्यारेलालजींसोबत जुने रिदम अरेंजर सचिन धामणकर, ज्यांचं फेमस बिलांची नागिन निगाणी जे गाणं आहे बिलांची नागिन, त्या गाण्यात पण त्यांचं रिदम अरेंजमेंट आहे. खूप असे गुणी रिदम अरेंजर त्यात आहेत. त्याचसोबत मिलिंद वानखेडे पण आहेत. अशी आमची कम संपूर्ण टीम आहे. आणि फिमेल जी गायिका आहे ती संजना अरुण, एक युवा उभरती हुई आर्टिस्ट आहे. तिला मी जसं अनेरा एंटरटेनमेंट जो माझा चॅनल आहे, जो माझ्या आईवडिलांनी प्रेरणा देऊन सुरू केला आहे, त्यात आम्ही हा एक अशी मोहीम केली आहे की दर कुठल्याही नवीन गाण्यामध्ये एक नवीन कलाकाराला चान्स द्यावा, तसं या गाण्यामध्ये तिला आम्ही संधी दिलेली आहे. हे गाणं आम्ही नऊ तारखेला संत पू पूजन जे सरांनी, खत्री सरांनी ऑर्गनाईज केलं होतं, ज्यामध्ये अश ह्याच्यापेक्षा छान अपॉर्च्युनिटी एक आध्यात्मिक abhang आणि ते पण विठ्ठला विठ्ठलाचं अभंगला मिळू शकत नव्हती मी नक्कीच सांगू शकतो, कारण सगळे सरांनी जर सांगितलं तसे सगळे महारथी तिथे उपस्थित होते. पाद्यपूजन होतं आणि एक आध्यात्मिक असं वातावरण होतं, तिथे मी गाणं परफॉर्म केलं. आणि वैशिष्ट्यपूर्ण अभंगापेक्षा माझी इच्छा की असं काहीतरी करणं हेच, कारण सध्या त्या माहोलमध्ये हनी जगजीत सिंगपेक्षा हनी सिंगचे जास्त फॅन आहेत, तर अशा माहोलमध्ये आपण जर त्या आपल्या परंपरेला ला विचार करून जर काही करत असो, तेच ह्या गाण्या त्याच गोष्टीचा वैशिष्ट्य. तर मोठमोठे भारतरत्न भीमसेनजींपासनं, लताजींपासनं, आपल्या सुरेश वाडकरजीं सगळ्यांनी केलेलं आहे. तर मी तर खूप छोटा खिलाडी आहे, परंतु इच्छा जी आहे ती मोठी आहे आणि हेच वैशिष्ट्य आहे या अभंगाचं.
स्वरूप भाळवणकर यांनी आजवर हिंदी चित्रपटसृष्टीतील एक रिश्ता, मराठी चित्रपट क्षेत्रातील क्लासमेट, शुभमंगल सावधान यासारख्या पंधरापेक्षा अधिक हिंदी आणि मराठी चित्रपटांसाठी पार्श्वगायन केले आहे. त्यांनी पद्मविभूषण उस्ताद गुलाम मुस्तफा खान यांच्याकडे शास्त्रीय संगीताचे शिक्षण घेतले आहे. बॉलिवूडचे पार्श्वगायक सुदेश भोसले, उस्ताद तौफिक कुरेशी, बाली ब्रह्मभट, विनोदी अभिनेते जॉनी लिव्हर यांच्यासारख्या मान्यवरांकडून मार्गदर्शन घेतले आहे. लोकप्रिय गीतकार कुमार हेही त्यांचे मार्गदर्शक आहेत.
vitthal नामात होऊनिया दंग, हो vitthal नामात होऊनिया दंग, गातो मी abhang पांडुरंग, पांडुरंग, vitthal नामात होऊनिया दंग.
नमस्कार, मी megharaj rajebhosale, अध्यक्ष अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ. मित्रो, आज आमचे मित्र ज्येष्ठ संगीतकार गायक स्वरूपजी भाळवणकर यांच्या vitthal नामात या अभंगाचं प्रकाशन आज पुण्यामध्ये झालं, लोकार्पण झालं. निश्चितच आपण पाहिलं त्यांनी हिंदी मराठीमध्ये अतिशय मोठी मोठी गाणी गायलेली आहेत. आज त्यांच्या माध्यमातून एक चांगलं आध्यात्मिक abhang आणि वारीचं जो आता वातावरण चालू आहे, आजच वारीला प्रारंभ होतो आहे, या माध्यमातून दरवर्षी ते विठ्ठलावर एक abhang सादर करणार आहेत आणि आमचे मित्र सुभाष परदेशी यांच्या सुमित कॅसेटच्या माध्यमातून ते प्रदर्शित होत आहे. निश्चितच आम्हाला आनंद आहे. अशा चांगल्या चांगल्या कलाकृती स्वरूपजी यांच्या हातून तयार व्हाव्यात, त्यांच्याकडून चांगलं गीतलेखन व्हावं, abhang लेखन व्हावं, ही स्वरबद्ध आणि गायन त्यांच्यामार्फत व्हावं आणि आमच्यासारख्या श्रोत्यांना त्याचा आनंद घेता यावा एवढीच मी अपेक्षा करतो vitthal चरणी. आणि या त्यांच्या अभंगाला अतिशय यश मिळो, त्यांच्या कलाकृतींना यश मिळो ही ईश्वरचरणी प्रार्थना आणि चित्रपट महामंडळातर्फे त्यांना शुभेच्छा. Thank you, all the best.
नमस्कार, मी गिरीश खत्री. स्वरूपजींनी हा जो vitthal नामात होऊन या होऊया दंग हा जो abhang प्रसारित केला आहे, लोकार्पण केलेलं आहे त्याचं. त्याचं लोकार्पण नऊ जून या दिवशी संतपूजन या कार्यक्रमात पहिल्यांदा हा परफॉर्म त्यांनीच केला. त्यांच्या जोडीला एक संगी महिला पण होत्या. अतिशय सुंदर. आणि आता मला काहींनी विचारलं की या अभंगात विशेष काय, तर आपल्या देशातील तरुण, मराठी तरुण असा काही abhang रचतायत आणि ते abhang इतक्या आतून आलेले आहेत, त्याचे लिरिक्स एवढे चांगले आहेत की आपल्याला विठ्ठलां भक्तीचा जो सोहळा चालू आहे वारीचा, याच्यामध्ये पदोपदी हा abhang गात गात आपण त्या विठ्ठलाच्या भगवंतांच्या जास्तीत जास्त जवळ जाण्याचा मार्ग सुकर होईल असं मला या निमित्तानं वाटतं. मी स्वरूपजींचं आणि त्यांच्या सर्व टीमचं खूप अभिनंदन करीन की चांगलं काहीतरी जर पेरलं गेलं ना तरच चांगलं उगवणार आहे. तुम्ही हे चांगलं आमच्या मनामध्ये पेरताय, याचं भक्तीचं बीज पेरताय, याचा नक्की वटवृक्ष होईल आणि या सर्वाचा आशीर्वाद तुम्हाला नक्की पुढील भविष्यकाळात लाभणार आहे. ईश्वरचरणी प्रार्थना की आपण असंच चांगलं लिखाण करत राहावं आणि ते लोकांसाठी जास्तीत जास्त प्रसारित करत राहावं. धन्यवाद.
MoShi NEWS NETWORKसाठी मोहित शिंदे, Pune.